नमस्कार शेतकरी बांधवांनो, काजू उत्पादक शेतकरी आहेत, खास करून खास करून कोकणातील जे काय आपले काजू उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी हा जी आर आलेला आहे. महाराष्ट्र शासनाने काजू उत्पादक शेतकऱ्यासाठी अनुदान वितरित करण्यासाठी काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे, त्याबद्दल हा जी आर आहे. आपण जी आर पाहू शकता. महाराष्ट्र शासनाचा जो काही सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभाग आहे त्या वस्त्र त्या विभागाने दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी हा राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांचा काजू बीसाठी शासन अनुदान देणे याकरिता निधी उपलब्ध करून देण्याबद्दलचा हा जी आर त्यांनी निर्गमित केलेला आहे, आपण पाहू शकता. आणि ह्या जी आरमध्ये त्यांनी असे सांगितलं आहे, जे काही राज्यातील काजू उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी इसवी सन म्हणजे सन दोन हजार चोवीस या काजू हंगामामध्ये जे काही काजू बी आहे त्या काजूबीसाठी प्रति किलो दहा रुपये याप्रमाणे किमान पन्नास किलो ते कमाल दोन हजार किलो ह्या काजूबीसाठी त्यांनी अनुदान लागू केलेलं आहे. म्हणजेच या शेतकऱ्यांसाठी दहा रुपये किलो याप्रमाणे त्यांनी अनुदान वितरित करणार आहेत आणि किमान पन्नास किलो आणि कमाल दोन हजार किलो म्हणजेच शेतकऱ्यांना पन्नास गुणिले दहा म्हणजेच पाचशे रुपये किंवा दोन हजार किलो दहा दोन हजार गुणिले दहा म्हणजेच दहा हजार रुपये म्हणजेच पाचशे रुपये ते दहा हजार रुपयेपर्यंतची रक्कम या काजू उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान या स्वरूपात मिळणार आहे, असा हा शासन निर्णय आपण पाहू शकतात. या याच्यामध्ये दिलेला आहे प्रति किलो प्रति किलो दहा रुपये याप्रमाणे किमान पन्नास किलो ते कमाल दोन हजार किलो या मर्यादेत शासन अनुदान देण्यासाठी हा जी आर त्यांनी निर्गमित केलेला आहे, असं आपण या जी आरमध्ये पाहू शकता. आणि हा निधी काजू उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी त्यांनी अडतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे तीस रुपये इतका निधी वितरित केलेला आहे, असं आपण पाहू शकतात. या अर्थसंकल्पामध्ये नव्याण्णव लाख चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव हजार इतका निधीची मागणी होती, त्यापैकी त्यांनी सध्या अडतीस लाख इतका निधी अडतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख इतका निधी त्यांनी वितरित केलेला आहे. राहिलेली रक्कम लवकर शासन वितरित करेल असं आपण अपेक्षा करूयात. आणि हा निधी महाराष्ट्र राज्य काजू मंडळाकरता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि हा निधी आर टी जी एसद्वारे त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि जे काही काजू उत्पादक लाभार्थी आहेत त्यांनी आधार संलग्नित बँक खात्यावर थेट हे जे काही काजू मंडळ आहे काजू मंडळ थेट जमा करणार आहे असंही सांगितलेलं आहे. काजू उत्पादक लाभार्थी शेतकऱ्यांना आधार संलग्नित बँक अकाउंटवर काजू मंडळ थेट जमा करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या कोकणातील बांधवांना आणि काजू उत्पादक बांधवां शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेअर करा. आपण आता इथं थांबूयात. मी प्रतीक सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. एका नवीन व्हिडिओसह नंतर आपण भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.